होरपळून काढणाऱ्या कडाक्याच्या उन्हात पोटाची खळगी भरण्यासाठी व पाण्याची तहान भागवण्यासाठी पक्ष्यांची मात्र अविरत धडपड सुरू असते. या धडपडीला सुसह्य करून त्यांच्या जीवाला थोडासा गारवा देण्यासाठी युवा नेतृत्व व माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाळधी येथील जीपीएस ग्रुपमार्फत पाचशे बडगे वाटप करण्यात आले. केवळ साहित्य लावले नाही तर त्यामध्ये महिनाभर पाणी व धान्य ठेवण्याची जबाबदारीही तरुणाईने समर्थपणे उचलून पक्ष्यांचे प्राण वाचवावे व पक्ष्यांसाठीच्या जाणीवेचा हा ओलावा आणखी वाढवण्यासाठी साऱ्यांकडून बळ मिळण्याची गरज असल्याचे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील यांनी केले. याप्रसंगी पाळधीचे सरपंच विजयसिंग पाटील, उपसरपंच राहुल ठाकरे, ग्रामपंचायत सदस्यांसह जीपीएस मित्र परिवारचे सर्व सदस्य व पक्षीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी जीपीएस मित्र परिवाराच्या वतीने बेडगे वाटपचा कार्यक्रम होता, काय सांगाल?
आज जी पी एस मित्र परिवारातर्फे एक सामाजिक उप सामाजिक सामाजिक उपक्रम म्हणून यावर्षी खूप उन्हाळा तीव्र जाणवत आहे. जसे माणसांना म तीव्र उन्हाळा जाणवतो तशी पशुपक्षींना पण उन्हाळा जाणवतो, त्यांना उन्हात पाणी वगैरे काही मिळत नाही. त्या हेतूने जी पी एस मित्र परिवारतर्फे आज हे बडगी वाटपचा कार्यक्रम करत आहे.